महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी महायुतीला राज्याचे जनतेने बहुमत दिले. या अनुषंगाने राज्याच्या मुख्यमंत्री व भाजपा विधानसभा गटनेतापदी राज्याचे नेते श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे नाव एकमताने घोषित केले. याचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी जिल्हा नंदुरबारतर्फे शहरातील जुनी नगरपालिका चौक येथे भाजपा जिल्हाध्यक्ष श्री निलेशभाऊ माळी यांच्या नेतृत्वाखाली ढोलताशाचा गजर करत फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, बळीराम पाडवी, संदीप अग्रवाल, डॉक्टर सपना अग्रवाल, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, विनोद जैन, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष श्री अविनाश माळी, कैलास चौधरी, नितीन पाटील, लियाकत बागवान, प्रशांत पाटील, संजय साठे, दिनेश पाठक, अजय राजपूत, विजय नाईक, नरेश कांकरिया, हेमंत कदम, निलेश चौधरी, विक्रम रघुवंशी, राजेंद्र सोनार, रत्नदीप पाटील, पद्मा परदेसी, रेखा चौधरी, रोशनी राजपूत सह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. देवेंद्र भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
काय उत्साह आहे आणि काय जल्लोष, काय सांगणार?
2024 विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाला घवघवीत यश महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या लाडकी बहिणीने या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचा जल्लोष आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्यातर्फे करण्यात येत आहे. आज आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाली आणि त्याचा जल्लोष आज भारतीय जनता पार्टी करत आहे. उद्या मोठ्या जल्लोषात मुंबई येथे हजारोंच्या लाखोंच्या संख्येसमोर लोकांसमोर आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्याचे जल्लोष आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी फटाकडे फोडत आणि ढोल ताशांच्या गजर करत मोठ्या जल्लोषात या ठिकाणी गजर केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या. देवेंद्र भाऊ आगे बढ़ो, देवेंद्र भाई आगे बढ़ो.
MDTV news bureau.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.